त्याच्यामुळे बैल
नाक नाक
भुसकटतात
बिस्काळत होतो.
पडतात ना.
भुसकटतात तेच
मी त्याला मगाशी बोललो तो बोलतो नाही त्याचं काय नाही, तो काय नाही. अरे बाबा याच्यानंतर नाक दुखतं त्या लोकांचं.
कोण कोण ते मला माहिती आहे. तू मारायला गेलास तसा बोल ना.
आदिनाथ पुढची गाडी घ्या.
तेच ना, मारण्यासाठीच होतात ना, मग चिडचिड होते ना त्यांची.
चल काय तुम्ही लोक घेऊन बसले.
चल.
आदिनाथ दादा, आपला आतापर्यंत सहकार्य अतिशय अति मोलाचं आहे.
तो रशीच्या आतमध्ये आहे की नाही बघ, एवढं काय बघा.
आपल्या कर्तृत्वाला आणि आपल्या नेतृत्वाला दिलेल्या कारकिर्दीला जेवढा
बाबा बैल राहणार काय तसा?
भुसकटता भुसकटता ते बघा झालं.
सलाम करावा तेवढा फार
आता काय राहणार?
मग आतापर्यंत
कमी आहे.
एवढा राऊंड यांना हे
माझ्या शब्दात
गेले नसते तर राहिलं नसतं.
करता येत नाही, सुतामध्ये लावणार आहे.
शब्दामध्ये आपण चांगल्या पद्धतीचं कामकाज केलेलं आहे.
काय माणूस शिट्टी वाजवणारा.
मी प्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष पाहिलेलं आहे.
आणि शेवट एवढा काय
तो आतमध्ये आला लाईनीत उभं राहिला का सोडून द्यायचं डायरेक्ट.
आता यायला दोनच गाड्या शिल्लक आहेत.
मग झालं ना, उभे तर राहिलेत ना.
मग
आता काय
अतिशय सुंदर बघा, थोडस शिट्टीचा बघा वेळ झाला.
गेला आता बैल बाद गेले, झाला.
गेले म्हणजे भुसकटले ते.
आता काय
मग थांब बोलला परत.
नाही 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 नाही, थांबा बोलले.
तो शिट्टी आहे बघा आता पुढे पुढे.
ती
जास्त पिळवू नको बसू रे, पळव लवकर.
हा
जबरदस्त शिट्टी झाली, अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते.
गेला.
सिद्धू दादाचं बघा कौशल्य बघा कशा पद्धतीनं सिद्धू दादाने विचार केला बघा, अतिशय काय होते बघा, दुर्दैव जोडी बाद.
चा बाद झाले.
नाही नाही, सिद्धू जातात.
तो आहे बघ असला, तो गावठी बोलला तो आहे बघ असला भारी.
सिद्धू दादा खरोखरच कसरत चांगली होती.
तुला
बैलाला कसा झेंड्यातून बाहेर काढायचा, मात्र दुर्दैव म्हणावले बैल झेंड्यात गेला. सिद्धू दादाची शिकस्ती झाली आणि जोडी बाद. सहकार्यामुळे स्पर्धा यशस्वीने पार पडली.
गावठी बैल पळाली ना पूर्ण.
धनी केदारलिंग प्रसन्न, गाडी जोडी क्रमांक 24, जोडी क्रमांक 24 धनी केदारलिंग प्रसन्न.
माझ्या मते शिट्टी वाजवणारा काही बरोबर नाही आहे, खूप वेळ घेतोय चालू करण्यासाठी रेस, त्यामुळे बैल थोडे भुजतात बोलतात. आपण त्यांचे पण नियम अटी थोडे समजून घ्यायला पाहिजे. तर हे
आतापर्यंत पळणाऱ्या जोड्यांमध्ये पहिल्यावरती विराजमान असलेली जोडी विरोबा मानाई प्रसन्न लांजेकरांची जोडी डावरे आणि टार्झन 21 सेकंद आणि 25 पॉईंट.
मैदान आहे शर्यत
दुसऱ्यावरती विराजमान असलेली जोडी, ज्या जोडीनं सामा माधोबा प्रसन्न देवदे गावांकर लांजा देवदे सुंदर आणि शंकर 22 सेकंद आणि 9 पॉईंट. तिसऱ्यावरती विराजमान असलेली जोडी संजय वामन सावंत पाली बांबर परशा आणि शंकर 10 सेकंद 22 सेकंद आणि 10 पॉईंट.
आहे बघ, आहे बघ, बांधला करायला बांधला बघ सगळं.
एका क्रोम पॉईंट मुळे क्रोम पॉईंट सुद्धा काय करू शकतो हे बंधूंना समजून घेणं गरजेचं आहे.
ना किती शांत उभे.
एक क्रोम पॉईंट देखील मोलाचा असतो.
काय काय अनुभवी असतात ना, काय काय माहिती असतं ना.
प्रत्येक जाकी पळताना खड्या लागला असतो त्याच्या छातीमध्ये खड्या धडधडत असतो आणि तेव्हा या ठिकाणी नंबरचा मानकर होतो. गुलालाचा मानकर होणं सोपं नाही. टू व्हीलर चालवतो कोणी, फोर व्हीलर कोणी चालवतो.
अरे वाजव एक बीक काय तो ते एक बीक बोलत राहतो.
ब्रेकची गाडी असते, बिना ब्रेकची गाडी आहे. बिना ब्रेकची गाडी चालवणं सोपं नाही, मर्दांगी ड्रायव्हरचा काळीज लागतं. अतिशय सुंदर बघा काय पाखरे बघा, अतिशय सुंदर वेगाने पळतो.
नाही
अरे अरे
गेला
बुजवा
दुर्दैव म्हणावं लागेल, जोडी बाद.
बाद गाडी.
तिकडचा बरं केला पाहिजे.
स्वतःच्या मैदानामध्ये स्वतःचा साज या ठिकाणी.
जोशी बौद्धवाडीतले सगळे ना? जोशी बौद्धवाडीतले सगळे.
हे मैदान माझा आहे, या गाव माझा आहे.
जोशी अनमोल जोशी
आणि या अनुषंगाने या ठिकाणी स्वतःची जोडी शेवटच्या मैदानात शेवटची जोडी ओशिवळेकरांचा साज
हां, बाबूच्या घरातला,
बाबूच्या घरातला असतो तो, घरात दुसरा बांधला.
येतोय.
बाबूच्याच घरातला बोल. माझ्या मित्राच्याच भावाची जोडी आहे ही, ओशिवळे अनमोल जोशी. बघूया आता ती जोडी काय करते. प्रेक्षक थोडे कमी झालेले आहेत, कंटाळलेले आहेत, घरी गेलेले आहेत.
गेली सगळे. काय जोडी पळावं व्यवस्थित, काय प्रॉपर काय नाही, मजा येते पळायला.
या ठिकाणी या स्पर्धेसाठी ज्याने ज्याने बक्षिस दिलेले आहे, देणगी स्वरूपात ज्यांनी देणगी दिलेली आहे त्या सर्व माझ्या बांधवांना किंवा भगिनींना विनंती आहे की आपण या ठिकाणी बक्षीस प्रदान समारंभाच्या वेळी आपण सर्वांनी स्टेजसमोर येऊन थांबायचं आहे.
सूर्य मावळत्या दिशेला, 5 वाजलेले आहेत. पाऊस येण्याचा चक्र दिसत आहे.
शेवटची जोडी या ठिकाणी कोण्या 28 सेकंद आणि या स्पर्धेतली शेवटची जोडी. नाही नाही, हा शो गेम चाललेला आहे. ठीक आहे,
हा शो गेम आहे.
आधीच ऐकत नाही.
पहिला आतच यायचं म्हणतोय.
मारा म्हणजे धावतील ते.
कृपया बैलांना मारू नका, कृपया बैलांना कोणीही इजा करू नका.
तिसऱ्यावरती विराजमान असलेला 28 सेकंद आणि 19 क्रमांक लोकेश हरमळे लांजा देवदे लक्ष आणि कोण्या ड्रायव्हर होता तो बंटी शिंदे. दुसऱ्यावरती विराजमान असलेला 25 सेकंद आणि 65 क्रमांक विष्णू दुर्ये लांजा देवदे, चाकी होता बंटी शिंदे, चंदन आणि मुरली.
चालू नाही झाले ना आपण,
आणि ज्याने 20 सेकंद 40 क्रमांक पहिल्यावरती विराजमान होता तो आई जुगाई जय हनुमान प्रसन्न चोरवणे विमान जाधव लाल आणि सर्जा.
चालू झाले तरी का पण तेच बाद नाही झाला पाहिजे ना.
चालू झाले.
या ठिकाणी खाटींपेक्षा
झाले झाडू झाडू नको.
गावठी गटामध्ये रेकॉर्ड ब्रेक करण्याची धमक आहे. ज्या घाटी बैलांना रेकॉर्ड ब्रेक करता आला नाही त्या गावठी बैलांचा रेकॉर्ड ब्रेक घाटी बैलांना करता आला नाही.
नाही, चालू कुठे केला टायमर ते दाखवण्यासाठी.
कारण घाटीमध्ये पहिल्यावरती विराजमान असलेली जोडी 21 सेकंद आणि 25 पॉईंट, तर गावठी गटामध्ये पहिल्यावरती विराजमान असलेली
हे आत्ता आलेले आहेत अनमोल जोशीचे बैल.
शेवटची जोडी, जोडी
जोडी क्रमांक 26
गावठी वाटतात,
क्रमांक 26,
अनमोल जोशी.
गावठी वाटतात, वाटतात आहे बोलले.
अंतिम टप्प्यामध्ये आलेली स्पर्धा. या स्पर्धेतली शेवटची जोडी.
कोल्हे बारे
श्रीकांत, श्रीकांत जरा इकडे या, सगळ्यांना बाजूला करा प्लीज. लास्टची जोडी आहे, बाजूला व्हा. बैल कोणत्या अंगावर जाऊ नये.
किल्लारी बैल वेगळे असतात ना पाळणारे.
श्रीकांत जरा इकडे गुलाल घेऊन ये.
पहिलं बघा कशी उड्या मारतायत. एक शिंगी एक रंगी अशी जोडी आहे. अतिशय सुंदर वेगाने पळणारी अशी जोडी आहे. ज्या जोडीचे नाव आहे अखंड महाराष्ट्रामध्ये गवसणी करणारे गुलालाचा मानकरी असणारी अशी जोडी आहे.
बघा जोडी बघा, या छोट्या जाधव बघा, अतिशय सुंदर, मात्र दुर्दैव म्हणावं लागेल, जोडी बाद.
अरे, नाराज केलेला आहे या सुद्धा जोडीने, बाद झालेला आहे जोडीने.